तर व्हिडिओचा विषय असा की भाषा किती महत्त्वाची असते आपल्या जीवनात, कारण आजकाल आपण पाहतो की भाषेला कोणी जास्त महत्त्व देत नाही. आणि भाषा जर तुमची व्यवस्थित असेल किंवा आपली भाषा जर व्यवस्थित असेल तर आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो. जर आपण एखाद्या ठिकाणी चाललो, सामाजिक ठिकाणी चाललो आणि तिथे किंवा एखाद्या समूहात चाललो, तिथे चार चौघं उभे आहेत आणि चार चौघात जाऊन आपण कसे बोलतो, आपली भाषा कशी आहे याच्यावरून आपलं इम्प्रेशन पडत असतं. त्यामुळे भाषा शिकणं हे खूप गरजेचं असतं. असं नाही की कुठली भाषा एखादी वाईट आहे, कुठली भाषा एखादी चुकीची आहे किंवा एखादा व्यक्ती ग्रामीण भागातली भाषा बोलत असेल, तो विषय नाही आहे. पण विषय असा असतो की तुम्ही त्या भाषेचं सादरीकरण कसे करता, तुमची टोनिंग कशी आहे, यावरून तुम्ही समाजात मोडले जाता. समाजात म्हणजे तुम्हाला एक महत्त्व प्राप्त होतं आणि समाजात तुम्हाला मानसन्मान मिळायला सुद्धा सुरुवात होते. तर या गोष्टी जर तुम्हाला कुठेतरी डावलायच्या असतील की आपण एकटे पडतोय, आपल्याला कोणी बोलत नाही आहे, अशा गोष्टी जर तुम्हाला कधी वाटत असेल तर कदाचित त्यामध्ये भाषेचा सुद्धा प्रॉब्लेम असू शकतो. त्यामुळे भाषेला महत्त्व देणं खूप गरजेचं आहे. तर असे अनेक मुलं किंवा लोक मी बघितले ज्यांच्यापासून लोक दूर पळतात की अरे हा आला, हा काहीतरी आता वंगाळच बोलणार किंवा काहीतरी बोर करणार, असं करणार, किंवा त्याला लोकांना बोलायचं खूप असतं पण ते सादरीकरण जमत नाही. त्याच्यामुळे भाषा ज्ञान असणं हे खूप गरजेचं आहे. ठीक आहे, लवकरच भेटू नवीन विषयासोबत नवीन व्हिडिओमध्ये.